साहेब, आज सोलापूर तुमचं, परत कधी येणार आहे? साहेब, थोडंसं पोलाइटली बोलायचं शिका. सत्ताधाऱ्यांनाच पोलाइटली बोलायला शिकवलंय तुम्हाला. हॅलो.
तुम्हाला सांगतोय समजून.
नाही नाही, समजून सांगण्यासाठीच तुम्हाला खुर्ची आहे ना ती. हॅलो, समजून सांगण्यासाठीच बसवलंय तुम्हाला इथं.
अहो, मग आम्ही काय तुम्हाला ते सांगायला लागलो का, समजावून सांगायला लागलो का वेगळं सांगायला लागलो?
वस्तुस्थितीला बदलून तुम्ही लक्षात घे वेगळी ओढीची उत्तरं देताय.
ऑनलाईन मध्ये गेलं नाही का?
ऑनलाईनची तुम्हाला का आम्हाला लिहून देता का ऑनलाईन तुम्ही एकही घेणार नाही म्हणून?
लेखी द्या मला, घेणार नाही.
माझ्याकडे येत नाही, त्याच्यामुळे माझा ह्याच्याशी काही संबंध नाही. लिहून देतो.
आदेश कसा करणार?
तिथंच थांबा. 2 मिनिटात सही सही देतो.
कुणाच्या सही देत आहे?
तिथंच थांबा, लिहून देतो. माझ्या सहीनं देतो.
साहेब, उद्धटपणाची भाषा वापरू नका. आम्ही तुमच्यापेक्षा उद्धट होईल बरं का परत मग.
तुम्ही लिहून मागता ना.
तुम्हाला कुठले गुन्हे दाखल करायचे ते करा. आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बसलो इथं.
तुम्ही बसा.
काय बसा? या उद्या, बघा काय होते ते आल्यावर मग.
करा, काय करायचं.
तोंडाला काळं फाशील, काय करायचं नाही.
काय आपल्याला तिकडे.
हे यार, कुठं बोलायला लागला तू इथं? हा.
बरं, या म्हणा.
कट.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! अधिकारी तुपाशी! तात्काळ नियुक्त्या रद्द झाल्याच पाहिजेत. झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. योजना दूत नियुक्ती रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अधिकारी तुपाशी! अधिकारी तुपाशी! अधिकारी तुपाशी! तात्काळ नियुक्त्या योजना दूतच्या, योजना दूत नियुक्ती रद्द झालीच पाहिजे. अधिकारी तुपाशी! अधिकारी तुपाशी! अधिकारी तुपाशी!
करायला पाहिजे एखादी.
भवानी! जय शिवाजी! अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
निषेध असो, निषेध असो!
महाराष्ट्र सरकारचा निषेध असो.
अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
योजना दूत नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पदवीधर उपाशी!
अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
तात्काळ नियुक्ती रद्द झाली.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
अधिकारी तुपाशी!
पदवीधर उपाशी!
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
योजना नियुक्ती रद्द झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
योजना नियुक्ती
झालीच पाहिजे.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वेळेच्या आधी नियुक्ती दिल्या त्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
ऑनलाईन फॉर्म भरणाऱ्याला नियुक्ती दिली नाही, निषेध असो.
निषेध असो.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
आणि बीडीओला असंच तुम्ही गैरहजर राहा म्हणावं.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
अधिकारी तुपाशी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र सरकार का मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तात्काळ नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
योजना नियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मनमानी कारभार करणारे गट विकास अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार करणारे गट विकास अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
निषेध असो. निषेध असो. महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो.
मनमानी कारभार करणारे गट विकास अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार करणारे गट
निषेध असो.
महाराष्ट्र सरकारने तरुणांना नोकरीची संधी म्हणून महाराष्ट्र सरकारने योजनादूत ही संकल्पना राबवली आणि त्याचे नियुक्ती गटविकास अधिकारी ग्रामपंचायत प्रत्येक ऑफिस शासकीय ऑफिसमध्ये एक एक योजनादूत नेमावा असे त्यांनी एक शासन निर्णय काढून तरुणांना छोटेसे कुठं तर रोजगार निर्मितीचा त्यांनी संकल्प केला होता. पण सदर नियुक्ती बार्शी गटविकास अधिकारी पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी सदर फॉर्म भरत असतानाही दिनांक 18 तारखेपर्यंत नियुक्त्या 18 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत होती. पण असं असतानाही संबंधित गटविकास अधिकाऱ्यांनी यांनी घाईघाईनं दिनांक 6 सप्टेंबर रोजीच नियुक्तीपत्र रुजू आणि हजर राहण्याचे नियुक्तीपत्र त्यांना संबंधितांनी दिले आहेत. वास्तविक पाहता जे शासनाने आदेश दिलेले आहेत उच्च पदवीधर असावा, जर समजा BDO साहेबांना ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज घ्यायचे होते तर मग ऑनलाईन शासनानं लिंक कशाला, शासनाच्या कुठल्याही निर्णयाला पाईक नाहीत का, असं आम्हाला या ठिकाणी विचारायचं आहे. जर राज्य सरकार सदर योजना दूतसाठी जर ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरण्यासाठी लिंक काढत असेल, 2-3 दिवस सुट्टीचा कालावधी असल्यामुळं राज्य सरकारने 2 दिवसाची मुदतवाढ दिली होती फॉर्म भरायला असताना, असं असताना सदर 12 दिवस अजून फॉर्म भरायची मुदत असतानाही गट विकास अधिकाऱ्यांनी 6 सप्टेंबर रोजी नियुक्त्या दिल्यात. मग आमचा या ठिकाणी युवासेना शिवसेना यांच्या वतीनं गट विकास अधिकारी यांच्यावर आरोप आहे. आम्हाला असं कळालं आहे की बाबा सदर नियुक्तीपत्र देत असताना 6 महिन्यासाठी दिलेले आहेत, पण त्यातील दोन महिन्याचे पगार हे गट विकास अधिकाऱ्यांना देण्याची मागणी झालेली आहे, असं या ठिकाणी आमचा आरोप आहे. आम्हाला कळालेला आहे त्या गोष्टी. त्याच्यामुळं या मुदतीअभावीच भरलेले फॉर्म आणि नियुक्त्या त्या तात्काळ रद्द कराव्या या मागणीसाठी आज आम्ही गट विकास अधिकारी यांच्या दालनामध्ये आज या ठिकाणी वास्तविक पाहता बार्शी पंचायत समिती ही अवर्ग दर्जाची अवर्ग दर्जाची पंचायत समिती आहे. 128 गावाचा कारभार या ठिकाणून चालत आहे, पण या ठिकाणी गट विकास अधिकारी हजरही नसतात. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी पंचायत समिती गणली जाते, सर्वात मोठा तालुका गणला जातोय, पण राम भरोसे कारभार या ठिकाणून चालला जातो. कारण कित्येक वेळा ग्रामस्थ येतात, अधिकारी नसतात. आजही या ठिकाणी आपण बघतात या ठिकाणी गट विकास अधिकारी उपस्थित नाहीत. आम्ही या ठिकाणी पदवीधरांना जे त्यांनी जी नियुक्त्या जी पाहिजेत शासन निर्णयाप्रमाणे त्या दिलेल्या नाहीत, त्यामुळं आम्ही आज त्यांच्या खुर्चीला या ठिकाणी गाजराचे म्हणजे पदवीधरांना जे त्यांनी गाजर दिलेलं आहे राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेलं ते गाजर रुपये आम्ही आंदोलन करून गट विकास अधिकारी यांच्या खुर्चीला आज ते इथे उपस्थित नसल्यामुळे निवेदन घ्यायला या ठिकाणी कोणच उपस्थित नव्हतं, खुर्चीला आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसंच या ठिकाणी गाजराची माळ करून जे पदवीधरांना त्यांनी दाखवलेलं गाजर आहे ते आम्ही त्या खुर्चीला हार रूपी घातलेला आहे प्रतिकात्मक. तसंच आज आम्ही म्हटलेलं आहे 2 ऑक्टोबर तात्काळ जर नियुक्त्या रद्द नाही झाल्या तर पंचायत समितीच्या समोर 2 ऑक्टोबर महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आमरण उपोषण त्या ठिकाणी या ठिकाणी आज आपणास घोषित करतो मी.
पाहिजे.
हॅलो
बोला.
साहेब नमस्कार.
नमस्ते, बोला.
युवा सेनेचा मी पदाधिकारी बोलतोय मी.
बोला.
जी योजना दूतची नियुक्ती आपण आदेश दिलेले आहेत रुजू होण्याचा,
योजना दूतची नियुक्ती झालेली नाही हो.
अहो दिलेले आहेत त्या.
योजना दूत ही वेगळी स्कीम आहे, 50,000 लोक नेमायचे आहेत.
आता तुम्ही जी नियुक्त्या दिलेल्या आहेत त्या
आम्ही दिली सीएम युवा शक्तीची दिली, समजून घ्या. आम्ही दिली ती सीएम युवा शक्तीची दिली.
युवा शक्तीची डेट कितीपर्यंत होती?
त्याला काही डेट नव्हती, first come first serve, offline form होते त्याच्या, ऍक्च्युअली ऑनलाईन होते.
त्याचा ऑफलाईनच फॉर्म होते का?
ऐका ऐका, समजून आलाय का नाही तुम्ही?
हां हां, तेच आम्ही म्हणतोय ॲक्च्युली. हां
हा, समजून घ्या तुम्ही.
हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक बरं, बोला बोला.
मग माझं ऐकून झाल्यानंतर मग तुमचे आक्षेप नोंदवा, नाही तर ते कसं होतंय, तुम्हाला चुकीचा मेसेज गेला असला तर ते तीच धारणा राहते तुमची.
बरं, बोला बोला.
हे जिल्हा कौशल्य विकास अधिकारी असतात जिल्ह्याचे, ही त्यांची योजना आहे.
बरं, हां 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 हां,
त्याच्यासाठी शासनाने एक पोर्टल चालू केलेलं आहे.
हो,
त्या पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करून त्या लोकांना ज्या ठिकाणी शक्य असेल, ज्या ज्या आस्थापनेवर, म्हणजे काय आपली पंचायत समिती नाही, MIDC उद्योगधंदे असतील ते, तिथं त्या लोकांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे कार्य प्रशिक्षणासाठी 6-6 महिने ट्रेनिंग द्यायचं होतं, बरोबर.
ठीक आहे. हां
तर ते त्यांच्या मार्फत ती वेबसाईट काही चालली नाही. सुरुवातीच्या काळात त्याच्यावर अर्ज मागितले ते काही ऑनलाईन झाले नाही.
हां,
मग त्यांनी ऑफलाईन फॉर्म करून प्रत्येक पंचायत समितीला किंवा जिल्हा परिषदला त्यांनी प्राधिकृत केले की तुमच्या स्तरावर तुमच्या पदसंख्येच्या 5% लोकांना प्रशिक्षण द्या म्हणून.
ठीक ठीक,
जिल्हा परिषदनं आपल्याला खाली पत्र दिलं की आमच्याकडे जे अर्ज प्राप्त आहेत किंवा तुमच्या लेवलला जर असे काय अर्ज येत असतील तर ते ऑफलाईन स्वीकारून ते येणाऱ्या लोकांना प्राधान्याने द्या.
हं, ठीक आहे. झालं झालं.
ही एवढाच विषय, ह्याच्या पलीकडे काय नाही प्रशिक्षणाचा. हा हा, बरोबर.
आता तुम्ही ऑफलाईन घेतलेल्यांना नियुक्त्या दिल्या, पण ऑनलाईन किती आले ते तुम्हाला तर माहीत आहे.
नाही नाही, ही आपली जबाबदारी नाही, ही जिल्हा कौशल्य विकास अधिकारी आहे त्यांच्याकडे ते, बरोबर.
नाही, असू द्या ना. मग तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज स्वीकारणी होते.
आपल्याकडे ऑनलाईनचा जी योजना आपली नाही, समजून घ्या, जी ऑनलाईन आमच्याकडे येतच नाही साहेब.
नाही ना, ऐका ना, म्हणजे ऐकून घ्या साहेब, ऑनलाईन नव्हते का मग फॉर्म भरणे ही?
होतं की, पण ते त्यांच्याकडे होतं.
हां, मग नाही नाही, असू द्या ना.
हा,
मग ऑनलाईन असतानाही आता समजा बाबा माझी ग्रामपंचायत दडशिंग्याला आहे, दडशिंग्याच्या 2-3 युवकांनी, पदवीधरांनी फॉर्म भरलेत ऑनलाईन पद्धतीनं, मग त्यांचा तुम्ही विचार झाला आहे का?
बर, ते योजना तुमचे भरले असतील.
नाही झालेला.
दोन गोष्टी समजून घ्या, दोन गोष्टी समजून घ्या. ही मूळ योजना आहे कौशल्य विकास विभागाची, त्याची करता करविता नियंत्रण यंत्रणा ती आहे. जे तुम्ही ऑनलाईन अर्ज केले ते त्यांच्याकडे जातात,
आणि आदेश 6 तारखेला आदेश दिले, ते आपल्या सहीने गेलेले आहे ते.
बरोबर आहे की? त्यांनी सूचना दिली, त्यांच्या आदेशाप्रमाणे आपण खाली आदेश काढलेले आहेत.
हो, मग नाही नाही, सूचना दिली.
आम्हाला जेवढा कोटा दिला होता तेवढाच.
नाही नाही, बरोबर आहे.
हा,
तुम्हाला सूचना अशा आहेत का फक्त ऑफलाईन आलेल्याच तुम्ही अर्ज स्वीकारला जाणार, त्यातूनच नियुक्ती द्यायची, असं काय आहे का?
असं काही सुद्धा नाही. मला एक सांगा, मला माझ्या स्तरावर जेवढे आले त्यातले द्या म्हणून सांगितलंय.
मग ऑनलाईन हे तुमच्या स्तरावर येत नाही का?
ज्याचे ऑनलाईन केले ते त्यांचा विकास ठरेल ना.
ऑनलाईन हे काय कुठं काय पाकिस्तानला जात आहे का अर्ज?
नाही येत 100. तुम्हाला मी लिहून देऊ का, लेखी पाहिजे का तुम्हाला? ऑनलाईन माझ्या स्तरावर येत नाही ते,
नियुक्त्या रद्द करा ह्या आमच्या मागण्या आहेत. आम्हाला लेखी काही तर नको, लेखीचं काय विषय आहे?
हे माझ्या हातात नाहीये. ऐका, तुम्ही
हां, बरं, आमचा प्रश्न आंदोलकांच्या वतीनं तुम्हाला एकच आहे.
रद्द करून घ्या, त्यात आमचा काही इंटरेस्ट नाही. तुम्ही तुमचे मूळ विभाग सांग.
ऐका साहेब, सुळे साहेब ऐका की तुम्ही, आमचा प्रश्न तुम्हाला एकच आहे, ऑनलाईन अर्ज स्वीकारणी होती का नव्हती?
हा,
असेल तर मग त्यांना का टाळलं गेलं तुम्ही?
ऑनलाईन होती पण आमच्याकडे नव्हती ना ते. अहो, आम्ही कुठं टाळलंय, आमच्याकडे नाहीच आहे ऑनलाईन म्हणतो तर तुम्ही समजूनच गेलाय.
मग तुम्ही ऑनलाईन मग तुम्ही नाही ऑनलाईन फॉर्म भरले, मग तुमच्याकडे येत नाहीत का ते?
ते
ते काय कुठं पाकिस्तानला शिफ्ट होतात का पुन्हा?
ते येत नाहीत माझ्याकडे. पाकिस्तानला नाही, सोलापूरला एक जिल्हा कौशल्य विकास अधिकारी आहे, त्यांच्याकडे जाते.
मग त्याचा
त्यांना विचारू शकता तुम्ही.
त्यांचा निर्णय करा म्हणा.
योजना नाही ऑनलाईन केलं होतं,
मग आम्ही त्या कंपनीलाच विचारतोय, आम्ही त्या कंपनीलाच विचारतोय का तुम्ही मग ऑनलाईन काढलंय कशाला?
तुम्ही त्या कंपनीला विचारता, इतकं विचारता
मग आदेशित तुम्ही केलेले आहे, आदेश तालुक्यातून तुम्ही काढला.
ते ऐका की
इतकं सॉफ्ट करू नको त्याला.
त्यांना तुम्ही तुमच्या कळवा.
ठीक आहे, आम्ही ठिय्या मांडून बसलोय इथं, ठिय्या मांडून तर आम्ही बसलोय, पाहू किती वेळात तुम्ही येताय किंवा येणार आहेत किंवा नाही येणार आहेत.
नाही, मी नाही येणार माझा सोलापूर.
साहेब, आज सोलापूर आहे तुमचं, परत कधी येणार आहे?
उद्या उद्या.
साहेब, थोडंसं पोलाइटली बोलायचं शिका. सत्ताधाऱ्यांनाच पोलाइटली बोलायला शिकवलंय तुम्हाला.
बोलायचं म्हणूनच ते तुम्हाला सांगतोय समजून,
हॅलो, नाही नाही, समजून सांगण्यासाठीच तुम्हाला खुर्ची आहे ना ती. हॅलो, समजून सांगण्यासाठीच बसवलंय तुम्हाला इथं.
अहो मग आम्ही काय तुम्हाला ते सांगायला लागलो का, समजावून सांगायला लागलो का वेगळं सांगायला लागलो काय?
वस्तुस्थितीला बदलून तुम्ही लक्षात घे, वेगळी ओढीची उत्तरं देताय.
ऑनलाईन मध्ये घ्यायला काय काय अडचण काय आहे त्यांना?
ऑनलाईनची तुम्हाला का आम्हाला लिहून देता का ऑनलाईनचं मी एकही घेणार नाही म्हणून?
लोकांना पैसे उगावणार आहेत लोकांना. लेखी द्या म्हणा, घेणार नाही.
ऑनलाईन माझ्याकडे येत नाही, त्याच्यामुळे माझा ह्याच्याशी काही संबंध नाही. लिहून देतो तुम्हाला, तिथंच थांबा, 2 मिनिटात सही सही देतो,
मग आदेश कसा काढला तुम्ही?
कुणाच्या सही देताय?
तिथंच थांबा, लिहून देतो, माझ्या सहीनं देतो तुम्हाला ऑनलाईन.
साहेब, उद्धटपणाची भाषा वापरू नका, आम्ही तुमच्यापेक्षा उद्धट होईल बरं का परत. मग तुम्हाला कुठले गुन्हे दाखल करायचे ते करा, आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बसलो इथं.
अहो तुम्ही लिहून मागता ना, तुम्ही बसा, बसून काय अडचण
काय बसा, या उद्या बघा काय होते ते आल्यावर. मग
करा, काय करायचं
तोंडाला काळं फाशील, काय करायचं नाही.
काय आणलं का तिकडे
हे यार, कुठं बोलायला लागला तू इथं?
काढत बसतो.
हा
बरं या म्हणा उद्या.
कट बेकार चोटपाट्या, तू ये म्हणा उद्या इथं.
साहेब
मग
ते वाचणार.
अधिकारी तुपाशी, अधिकारी तुपाशी, अधिकारी तुपाशी.
पदवीधर उपाशी, पदवीधर उपाशी, पदवीधर उपाशी.
तात्काळ नियुक्त्या रद्द झाल्याच पाहिजेत.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे,
तात्काळ नियुक्त्या रद्द झाल्याच पाहिजेत.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे,
ऑनलाईन फॉर्म भरणाऱ्याचा विचार झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
ऑनलाईन फॉर्म भरणाऱ्याचा विचार झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
तात्काळ नियुक्त्या रद्द झाल्याच पाहिजेत.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे,
तात्काळ नियुक्त्या रद्द झाल्याच पाहिजेत.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
उद्धट वर्तन, उद्धट वागणूक देणाऱ्या गटविकास अधिकाऱ्यांचा, उद्धटपणे बोलणाऱ्या गटविकास अधिकाऱ्यांचा, उद्धटपणे उत्तर देणाऱ्या गटविकास अधिकाऱ्यांचा, उद्धटपणे उत्तर देणाऱ्या गटविकास अधिकाऱ्यांचा.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.